अजनावळे येथील नवनाथ रामदास कोकणे हा 24 वर्षीय युवक 2 दिवसांपासून बेपत्ता होता. अखेर काल त्याचा मृतदेह नाणेघाट येथील एका हॉटेलच्या मागच्या बाजूला असणाऱ्या दरीमध्ये आढळून आला. मृतदेह खोल दरीत असल्याने व त्या भागात खूप पाऊस व दाट धुके असल्याने जुन्नर रेस्क्यू टीमला मदतीसाठी पाचारण करण्यात आले होते. काल रात्री अंधार पडल्याने व पाऊस व दाट धुके असल्याने जुन्नर रेस्क्यू टीमला तिथपर्यंत पोहोचून देखील त्याचा मृतदेह वर काढता आला नाही. आज सकाळी मात्र त्या युवकाचा मृतदेह 1200 फूट खोल दरीतून वर काढण्यात जुन्नर रेस्क्यू टीमला यश आले. मदत कार्यात जुन्नर रेस्क्यू टीमचे सदस्य रुपेश जगताप, राजकुमार चव्हाण, आदित्य आचार्य, ओम बिडवई, सुजल बिडवई, संकेत बोंबले, संकेत कबाडी, कपिल कबाडी, बाळू मेमाने, सदानंद मानकर, दिनेश पापडे, हर्ष जगताप, शुभम सर्जिने, मगदुम सय्यद, संदीप पारधी आदी सदस्यांनी या मदत कार्यात सहभाग घेतला.